आजचा दिवस आणि आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये होत असलेला हा कार्यक्रम तेर आपल्या या परिसरासाठी आणि आपल्या जिल्ह्यासाठी देखील पुढच्या काळामध्ये सुवर्णाक्षरामध्ये लिहिला जाणार आहे. कशामुळे? तर आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये ज्या कामांची सुरुवात होतीये या कामांमुळे तेरची एक वेगळी ओळख आधुनिक भारतामध्ये निर्माण होणार आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की प्रचंड असा आपला धार्मिक वारसा आहे, ऐतिहासिक वारसा आहे, याची आपल्या सर्वांना कल्पना आहे. काकांच्या आशीर्वादाने प्रत्येक क्षेत्रामध्ये एक काळ असा होता की आपल्या तेरचं महत्त्व प्रचंड असं होतं, आर्थिकदृष्ट्या होतं, वाणिज्याच्या क्षेत्रामध्ये होतं. आणि आपण हे देखील सर्वजण जाणता की डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांच्या माध्यमातून आपल्या गावाला एक वेगळं वैभव उपलब्ध झालं होतं. आता आपल्याला हे सर्व विषय जे आहेत ते पलीकडे न्यायचे आहेत. तेरचं महत्त्व जे आहे ते जागतिक स्तरावरती आपल्याला पोचवायचं आहे आणि जगातनं लोकांनी येऊन तेरमध्ये आपल्या इथे अभ्यास करावा, इथे येऊन आपल्या वास्तू बघाव्या, अशी खरं तर आपली अपेक्षा आहे. काळेसाहेब बोलताना खूप गोष्टी बोलून गेले, अनेक महत्त्वाचे मुद्दे त्यांनी मांडले. आता आपण जो निधी वेगवेगळ्या माध्यमातून उपलब्ध केला साधारण 50-55 कोटीपर्यंत असेल एकट्या आपल्या तेरसाठी. मग तेर तुळजापूर रस्ता हा वेगळा विषय. हे 50-55 कोटी रुपये किंवा जास्त असेल, याचा आपल्याला उपयोग नेमका काय होणार आहे, आपण त्याचा उपयोग काय करून घेणार आहोत, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. हे पैसे कधी आले? देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना आम्ही विनंती केली होती आणि त्यांनी तेव्हा आपल्या संग्रहालयाला मंजुरी दिली, पैसे उपलब्ध केले. कधी? देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना. त्याच्यानंतर आपल्याला कल्पना आहे की 2019 मध्ये निवडणूक झाली. निवडणूक झाल्यानंतर ठाकरे सरकार आलं. ठाकरे सरकार अस्तित्वात आल्यानंतर आपल्याला मला हे सांगायला हवं की आपण आपल्या जिल्ह्यासाठी जे प्रलंबित विषय आहेत त्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये, प्रचंड प्रमाणामध्ये पाठपुरावा करत होतो. आपल्या या पूर्ण जिल्ह्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा विषय कुठला आहे? पाणी. आता इथे शेजारी आपल्या केटीवेरच्या तिथे सगळं कोरडं पडलंय आणि आपल्या जिल्ह्यामध्ये देखील आता दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली आहे. डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी केलेल्या अभूतपूर्व अशा कामामुळे आपण सर्वजण मानतो की आपल्या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याला एक वेगळ्या उंचीवरती नेण्याचं काम झालं, पाण्याच्या माध्यमातून पाणी अडवलं या कामामुळे. माहिती आहे सगळ्यांना.
डॉक्टर साहेबांनी ते पाणी अडवलंच नसतं तर एवढा ऊस आपल्या जिल्ह्यामध्ये असता का? एवढे कारखाने आले असते का? गूळ पावडरचे एवढे युनिट आले असते का? याचा देखील आपण आवर्जून विचार करायला हवा. डॉक्टर साहेबांनी केलेलं काम हा पहिला टप्पा झाला. दुसरा टप्पा डॉक्टर साहेबांनी हातात घेतला होता तो म्हणजे 21 TMC पाणी, कृष्णा खोऱ्याचं आपल्या हक्काचं पाणी हे पश्चिम महाराष्ट्रातनं आपल्या मराठवाड्यामध्ये आणण्याचं. त्याच्या बाबतीत त्यांनी प्रचंड ताकदीने कॅबिनेटमध्ये विषय मांडला, आक्रमक झाले आणि बऱ्याच अडचणी आल्या तरी तो विषय त्यांनी मंजूर करून घेतला. दुर्दैवाने ते पाणी जे आहे ते अजूनपर्यंत आपल्यापर्यंत आलं नाही. परंतु आपण पाठपुरावा करत होतो ठाकरे सरकार असताना, त्यांनी कुठे आपल्याला मदत केली नाही, टेंडर काढायला मदत केली नाही. आपल्या कॅनलच्या बाबतीतलंही तुम्हाला आठवत असेल ते काम देखील करू करू म्हटले, परंतु प्रत्यक्षात आत्ता झालं. ठाकरे सरकारने मदतच केली नाही. आपल्याला रेल्वे आणायची होती, मंजूर होतं सगळं, रेल्वेला राज्य सरकारचा हिस्सा द्यायचा म्हटलं तर ठाकरे सरकारने दिला नाही. शेवटी विधानसभेमध्ये मी हक्कभंग मांडला. असंच आपल्याला कौडगावला मोठी MIDC करायचं ठरवलं होतं, टेक्निकल टेक्स्टाईल पार्क. साधी बैठक या सरकारने, तत्कालीन ठाकरे सरकारने लावली नाही. आपल्या जिल्ह्यासाठी काहीच केलं नाही. पीक विम्याचं आपण नेहमी बोलतो, 20-21 मध्ये मी वारंवार विनंती केली तरी साधी बैठक पीक विम्याच्या बाबतीत लावली नाही. तुम्हाला आठवत असेल किती प्रचंड नुकसान झालं होतं, खरंच नुकसान झालं होतं, तरी देखील साधी बैठक लावली नाही. आपल्याला कोर्टात जावं लागलं, उच्च न्यायालयात गेलो, सर्वोच्च न्यायालयात गेलो, लढून आपण काही प्रमाणात पैसे आणलेत. अजून आपण लढतोय, अजूनही आपलं माननीय उच्च न्यायालय छत्रपती संभाजीनगरला केस चालू आहे 20 आणि 21ची. आणि आपला प्रयत्न आहे या दुष्काळी पुढच्या 2-3 महिन्यामध्ये ते 700 कोटी रुपये आपल्या हक्काचे धाराशिवच्या शेतकऱ्यांना मिळवून देण्याचं आपलं काम चाललंय ते. पण ठाकरे सरकारने काही मदत केली नाही. महायुतीचं सरकार आलं, देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या पुढाकाराने आणि आपले मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली हे जे सरकार आलं, ते सरकार आल्यानंतर मात्र प्रचंड फरक पडला. कृष्णा खोऱ्याच्या कामाच्या बाबतीमध्ये निविदा प्रसिद्ध झाली, कामाला सुरुवात झाली आणि आता जून जुलैमध्ये पाणी उचलून, सीना नदीमधनं पाणी उचलून आपण प्रत्यक्षात तुळजापूरला आणणार आहोत. हा पहिला टप्पा आहे. नंतर हळूहळू आपण अगदी धाराशिव आणि सर्वच आपल्या इतर 7ही तालुक्यांमध्ये पाणी नेणार आहोत. म्हणजे तिकडे भूमपरांडा वाशी आहे, कळंब आहे, धाराशिव, तुळजापूर, उमरगा आणि लोहारा सगळीकडे पाणी आपण आणणार आहोत. त्याच्या पुढे जाऊन आपण एक निर्णय घेतला, देवेंद्रजींनी त्याच्या बाबतीमध्ये प्रचंड सहकार्य केलंय. कोल्हापूर आणि सांगलीच्या पुराचं पाणी 100 किलोमीटर बोगद्याने आपण इथे आणणार आहोत.
त्याचा हा फायदा होईल की पुढच्या काळामध्ये दुष्काळ हा विषयच आपल्या पूर्ण चर्चेमध्ये राहणार नाही. प्रचंड असं काम करण्याची प्रक्रिया चालली आहे. रेल्वेला राज्य सरकारने हिस्सा दिला, त्याचं टेंडर झालं. आता धाराशिव पासून तुळजापूरचं काम जे आहे ते पुढच्या नजीकच्या काळामध्ये सुरू होणार आहे. MIDCच्या बाबतीत तर टेक्निकल टेक्स्टाईल पार्क स्वतः MIDCच करणार आहे, घोषित केलं. 100-125 कोटीची कामं लवकरच सुरू होत आहेत. काही उद्योजक येऊन गेले आणि येणाऱ्या काळात तिथे 10,000 पेक्षा जास्त युवकांना युवतींना आपल्या धाराशिवमध्ये कौडगावला आपण रोजगार उपलब्ध करून देण्याचं नियोजन केलंय. तसंच तामळवाडीला जवळजवळ 350 एकरची नवीन MIDC होतीये आणि सोलापूरमधले मोठ्या प्रमाणात उद्योजक आपल्या तिथे गुंतवणूक करायला तयार आहेत, कारण इथे सवलती प्रचंड मिळतात. तर असे वेगवेगळे विषय घेऊन आपण तीन पद्धतीने आर्थिक विकास करतोय. शाश्वत पाणी शेतकऱ्यासाठी, दुसरीकडे उद्योग आणतोय आणि तिसरा विषय म्हणजे धार्मिक पर्यटन. आपल्यापैकी कोणी अशाच वाराणसीला गेलंय का? काशीला कोण जाऊन आलं का नाही अजून? बरं, तिरुपतीला कोणी गेलंय? मागे एक हात दिसतोय, इकडे 3-4 हात दिसतायत, स्टेजवरचे असतील. तिरुपती तुम्ही बघितलंय, फोटो बघितले असतील. प्रचंड प्रमाणामध्ये गेल्या 20-25 वर्षामध्ये तिथे कायापालट झालाय. आणि मोदी साहेब वाराणसीचे खासदार झाल्यानंतर त्यांनी या 9 वर्षात तर एकदम चमत्कार केला. तिथे येणारे भाविक जे आहेत 10 पटीने वाढलेत. गोवा हे पर्यटकांचं अगदी आवडीचं स्थळ आहे, परंतु गोव्याच्या तुलनेत गोव्यामध्ये जेवढे पर्यटक दिवसाला वर्षाला जातात त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त वाराणसीला जात आहेत. अयोध्येचं तर आपण बघतोयच, तेरून किती गेलेत अयोध्येला? 12 जण. तुम्ही जाऊन आला काय? बरं, आता हे 12 जण आस्था ट्रेनने गेलेले आहेत. पण धार्मिक पर्यटनाच्या माध्यमातून प्रचंड उलाढाल होते, अर्थकारणामध्ये प्रचंड फरक पडतो. तेरमध्ये छोटे मोठे उद्योग प्रचंड प्रमाणामध्ये वाढवण्याच्या अनुषंगाने आपलं नियोजन आहे. इथले जे मुलं आहेत, मुली आहेत, त्यांच्या हाताला इथेच काम मिळावं आणि 50-60 कोटीची गुंतवणूक झाल्यानंतर पर्यटक भाविक मोठ्या संख्येने येतील, अभ्यासक येतील आणि त्या अनुषंगाने हे सर्व नियोजन आहे.